आता भौतिक बदल आणि रासायनिक बदल म्हणजे फिजिकल चेंज आणि केमिकल चेंज हे बघूया आपण. आता फिजिकल चेंज म्हणजे काय, की ज्यामध्ये फक्त आकार, स्वरूप, अवस्था हे चेंज झालं. केमिकल कंपोजिशन म्हणजे रसायनामध्ये फरक पडला नाही. केमिकलमध्ये केमिकलमध्ये फरक पडतो, नावातच आहे. उदाहरण घेऊन बघू. आता बटाटा, बटाट्याला मी कट केलं, फक्त आकार चेंज झाला, दोन भाग झाले. आतला स्टार्च म्हणजे आतलं केमिकल्स चेंज झाले नाही. पण मी बटाटा उकळला, चेंज झालं, बरोबर आहे. आतला रसायन चेंज झालं, स्टार्च चेंज झालं, हा केमिकल चेंज झाला. अजून यामध्ये फरक असा आहे की फिजिकल चेंज म्हणजे भौतिक बदल हा रिव्हर्स करता येतो. आता मी पाणी उकळलं, वाफ झाली, शांत केलं, वाफेचं पाणी होणार, चेंज होईल. पण जर समजा मी अंडं उकळलं, अंड्याचं बॉईल झालं, बॉईलचं परत अंडं करता येतं का? नाही. म्हणून केमिकल इरिव्हर्सिबल आहे, परत चेंज करता येत नाही. असे यांचे अनेक फरक आपल्याला बघावे लागतील, कारण ते आपल्या कामाचे आहेत.